स्पर्धापरीक्षा डिजिटल स्टडी सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस दिनविशेष आणि चालू घडामोडी. सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. सोळाशे साठ रुस्तुम झमान आणि फाजल खान हे आदिलशाहीचे सेनापती शिवाजी महाराजांवर चालून आले. त्यांचा पराभव होऊन ते परत गेले. सोळाशे सहासष्ट नेताजी पालकर वेळेवर न आल्याने पन्हाळगड जिंकण्याचा शिवाजी महाराजांचा डाव फसला. सोळाशे एक्क्याऐंशी छत्रपती संभाजी महाराज यांचा छत्रपती म्हणून राज्याभिषेक झाला. एकोणीसशे पाच लॉर्ड कर्झनने बंगालची फाळणी केली. वंदे मातरम चळवळ सुरू झाली. एकोणीसशे वीस अमेरिकेचे अध्यक्ष वुड्रो विल्सन यांच्या चौदा कलमी कार्यक्रमानुसार राष्ट्रसंघाची लीग ऑफ नेशन्स पहिली बैठक झाली. एकोणीसशे एक्केचाळीस नेताजी सुभाषचंद्र बोस यांचे देशाबाहेर प्रयाण. एकोणीसशे पंचावन्न पुण्यातील नॅशनल डिफेन्स अकॅडमीच्या इमारतीचे उद्घाटन झाले. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर रु. एक हजार आणि अधिक किमतीच्या नोटा चलनातून रद्द करण्यात आल्या. एकोणीसशे एकोणऐंशी इराणचे शहा यांनी कुटुंबासह इजिप्तमध्ये पलायन केले. एकोणीसशे पंच्याण्णव I N S विद्युत देशी बनावटीच्या क्षेपणास्त्र नौकेचे जलावतरण गोव्यात झाले. एकोणीसशे शहाण्णव शिल्पकार दिनकर थोपटे यांची ललित कला अकादमीच्या पुरस्कारासाठी निवड झाली. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव उर्दू लेखक व कवी अली सरदार जाफरी यांना ज्ञानपीठ पुरस्कार जाहीर झाला. दोन हजार आठ टाटा मोटर्सच्या नॅनो या एक लाख रुपये किंमतीच्या कारचे अनावरण झाले. जन्म अठराशे त्रेपन्न आंद्रे मिचेलिन मिचेलिन टायर्स कंपनीचे संस्थापक. एकोणीसशे वीस नानी पालखीवाला कायदेपंडित व अर्थतज्ज्ञ. एकोणीसशे सव्वीस ओ पी नय्यर प्रसिद्ध संगीतकार. एकोणीसशे सेहेचाळीस कबीर बेदी चित्रपट अभिनेते. एकोणीसशे एकतीस सुभाष मुखर्जी भारतातील पहिले व जगातील दुसरे I V F संशोधक. एकोणीसशे पंच्याऐंशी सिद्धार्थ मल्होत्रा चित्रपट अभिनेते. सोळाशे तीस गुरु हर राय शीख धर्माचे सातवे गुरु. मृत्यू एकोणीसशे नऊ महादेव गोविंद रानडे समाजसुधारक, अर्थशास्त्रज्ञ व न्यायमूर्ती. एकोणीसशे अडतीस शरदचंद्र चट्टोपाध्याय बंगाली साहित्यिक. एकोणीसशे चौपन्न बाबूराव पेंटर चित्रपट निर्माते व दिग्दर्शक. एकोणीसशे सत्त्याण्णव डॉक्टर दत्ता सामंत प्रसिद्ध कामगार नेते. दोन हजार पाच श्रीकृष्ण हरी मेहेंदळे संगीतकार व पेटीवादक. सतराशे अकरा संत जोसेफ वास धर्मगुरू व संत. विशेष दिवस. एक. जागतिक अन्न आणि पोषण दिन World Food and Nutrition Day. अन्न आणि पोषणविषयक जागरूकता निर्माण करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. दोन. आंतरराष्ट्रीय गरिबी निर्मूलन दिन International Day of Poverty Eradication. गरिबीविरोधी प्रयत्नांना गती देण्यासाठी आणि गरिबीच्या समस्यांवर चर्चा करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो.
तीन. राष्ट्रीय धार्मिक स्वातंत्र्य दिन, National Religious Freedom Day, U S A. अमेरिकेमध्ये सतराशे शहाऐंशी साली थॉमस जेफरसनने मांडलेल्या धार्मिक स्वातंत्र्य विधेयकाच्या स्मरणार्थ हा दिवस साजरा केला जातो. चार. शांतता आणि संवाद दिन, पीस अँड डायलॉग डे. जगभर शांतता प्रस्थापित करणे आणि संवाद वाढवण्यासाठी प्रोत्साहन दिले जाते. सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक. भारतीय हवामानशास्त्र विभागाचा एकशे पन्नासावा स्थापना दिन. या निमित्ताने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मिशन मौसम या उपक्रमाचा शुभारंभ केला, ज्याचा उद्देश भारताला हवामान स्मार्ट बनवणे आहे. दोन. भारतीय सेना दिवस साजरा. जानेवारी पंधरा रोजी सत्याहत्तरावा भारतीय सेना दिवस साजरा करण्यात आला. तीन. टॉमटॉम ट्रॅफिक इंडेक्स दोन हजार पंचवीस अहवाल. या अहवालानुसार कोलंबियातील बारंक्विला हे शहर जगातील सर्वात स्लो शहर म्हणून घोषित करण्यात आले आहे. चार. प्रजासत्ताक दिन दोन हजार पंचवीस प्रमुख अतिथी. यावर्षीच्या प्रजासत्ताक दिनी इंडोनेशियाचे राष्ट्रपती प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. पाच. I C C Player of the Month पुरस्कार. डिसेंबर दोन हजार चोवीससाठी पुरुष गटात जसप्रीत बुमराह आणि महिला गटात ऑस्ट्रेलियाच्या नाबेल सदरलँड यांना हा पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. सहा. राष्ट्रीय हळद बोर्डाची स्थापना. केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांच्या हस्ते राष्ट्रीय हळद बोर्डाचे उद्घाटन करण्यात आले. भारत हा जगातील सर्वात मोठा हळद उत्पादक, वापरकर्ता आणि निर्यातदार आहे. सात. खो खो विश्वचषक दोन हजार पंचवीस पहिल्या सामन्यात भारताने विजय मिळवला आहे. आठ. मिशन मौसम उपक्रम. केंद्रीय मंत्रिमंडळाने सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये मंजूर केलेल्या या उपक्रमासाठी दोन वर्षांसाठी दोन हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. नऊ. I C C champions hockey दोन हजार पंचवीस या स्पर्धेत आठ संघ सहभागी होणार आहेत. दहा. अमेरिकेचे नवीन चिप निर्यात धोरण. बायडेन प्रशासनाने कृत्रिम बुद्धिमत्तेच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण असलेल्या प्रगत संगणक चिप्सच्या निर्यातीसाठी नवीन मार्गदर्शक तत्त्वे निश्चित केली आहेत, ज्याचा उद्देश राष्ट्रीय सुरक्षेच्या चिंतांचा सामना करणे आहे. अशाच नोट्स मिळविण्यासाठी आताचा आपल्या स्पर्धापरीक्षा डिजिटल स्टडीला फॉलो किंवा सबस्क्राईब करा. धन्यवाद.